आता इकडं अनमोड-हेम्मडगा रोड म्हणजे पणजी सिंदगी रोड, या रोडसाठी गेल्या एक 5-6 वर्षापासून ॲक्सिडेंट होत आहेत. कारण आमच्या ह्या आकेती पंचायतीतील लोकांचे एक निवेदन आहे कुठल्या स्टेट PWD डिपार्टमेंटकडे, तर त्या डिपार्टमेंटने इथं हे करायचं, हे हेवी व्हेकल जातात, कारण हा रोड एक अरुंद राहिल्यामुळे बाजूला व्हेकलवाल्यांना किंवा टू व्हीलरना साईड घ्यायला जागा नाही. त्यामुळे हे अनमोडहून गोव्याहून येणारे भाजीच्या गाड्या असू देत, तुमच्या टेम्पोच्या गाड्या असू देत, ह्या गाड्या ह्याच्यावर एकदम आमच्या अटॅक करतात मोटरसायकलवर. आणि मोटरसायकलवर अटॅक केल्यापासून तिथं भरपूर प्रमाणात ॲक्सिडेंट होत आहेत. कारण मागच्या ह्या 2 वर्षाच्या पाठीमागे आमच्या उदाहरणार्थ रंगारूपचे एक 3 लोकांना ॲक्सिडेंट झाला, 2 गाड्या येत असताना. एक विठोबा पांडुरंग देसाई आणि दिगंबर पांडुरंग गावकर आणि विठोबाचा मुलगा, असे एकूण एक ऑन the स्पॉटमध्ये दोघं जण. त्याच्यापूर्वी मोहन दुलबा देसाई आणि कृष्णा फटू गुरव हे पण ॲक्सिडेंट झाले. कृष्णा फटू हा वटल्याचा आणि मोहन हा वरलेवाडीचा. आता परवा परवा आमच्या गावामध्ये वार्षिक उत्सवाप्रमाणे एक तिन्हे म्हणून गाव आहे, त्या तिन्हे गावामध्ये 4 गावचे लोक इथं हे करतात, समारंभ करतात. आणि त्यामुळे आमच्या आजोबा वाजवा करण्यासाठी गावचे लोक सगळे होते. त्यावेळेला आपल्या मुलाला आणण्यासाठी संजय विठोबा देसाई आणि त्यांचा मुलगा समर्थ हे मोटरसायकलवरून येत असताना एक भाजीचा ट्रक अचानक रस्ता सोडून आमच्या खानापूर आणि हेम्मडगा बॉर्डरच्या मध्ये ॲक्सिडेंट केला. कारण रस्ता बघितला तर अरुंद असला तरी सुद्धा गाडीवाल्याने समोर येणाऱ्या मोटरसायकलच्या सरळ अंगावर घालून त्यांचा, तर हा संजयचा मुलगा समर्थ जागेवरच तिथं डेथ झाला. आणि हा संजयला जवळजवळ तीन फ्रॅक्चर हे होऊन एक हात पाय असं होऊन तो सध्या अनकॉन्शियस म्हणजे जगण्याच्या परिस्थितीमध्ये नाही. तो आता सध्या KLEमध्ये ॲडमिट आहे. म्हणून आमच्या गावकरी लोकांचं म्हणणं आहे की ह्या रोडवर 4 व्हीलर गाड्या गेल्या म्हणून आम्हाला काय नाही, तरी 6 व्हीलर सुद्धा गाड्या बंद करायच्या अशी आमच्या गावच्या लोकांची म्हणणं आहे.